सकाळी उठल्या उठल्या इथं शेरडांना धरून पिल्ल्यांना दूध पाजायचं चालू आहे, कारण शेरडं काय पाजत नाही ते, मग धरा लागते त्यांना, धरूनच पिल्ल्यांना दूध पाजा लागते. पाठदिशी सगळं आंघोळ बिंघोळ करून इथं बसलो पाडकन जेवायला. जेवण करून निघालो सकाळी 8 वाजता कारखान्यात जायला.
आणि आपल्याला या ठिकाणी अँगल बसवायचे तर बघा इथून असं तिरकं इथं, कारण हे ऊस टाकला का लय हलते जोरात, म्हणून ते अँगल बसवून घ्यायचे 3. याच्यावर आत ऊस टाकला की टेबल सगळा खाली महाग लय वागतोय, मोड्यासारखं होतोय. मला इथनं सपोर्ट द्यायचे ह्या अँगल बसून असं इथनं असं इथपर्यंत. तर असंही काम आहे आपल्याला. आणि या टेबलला पण आता टॅकिंग करून झालंय, तिन्ही अँगल आता वेल्डिंग मारायचं आहे याला, बघू शकता तुम्ही. त्या टेबलला पण झालं टॅकिंग करून, वेल्डिंग मारायचं राहिले. आणि पत्रा एक वाकला, याला पण सरळ करून वेल्डिंग मारायचं आहे. तर आहे आज एवढं काम. चला करूया काम. आणि आता आपण इथं वेल्डिंग मारणार आहोत. हे इथं सगळं असं वेल्डिंग मारून घ्यायचं आहे बघा, हे सगळं वेल्डिंग मारून घ्यायचं आहे. हे आहे आपल्याकडं काम आज. तर चला चालू करूया वेल्डिंग मारायला. आणि इथं बघा वेल्डिंग मारताना आता जाळ लागलाय बघा, खाली चगाळ पेटली. इजूया आता आपण चगाळ. इजलं थोडं राहिले अजून, इजते ते पण आता.
आणि चालू केले आता आपण वेल्डिंग मारायला. बघू शकताय तुम्ही वेल्डिंग असं दिसतंय काचतनं. अशा प्रकारे वेल्डिंग होत असते बघा, हे बघू शकताय तुम्ही.
आणि अशा प्रकारे वेल्डिंग मारून पूर्ण झालेला आहे टेबल. तिन्ही सपोर्ट वेल्डिंग मारलेत, पाहू शकताय तुम्ही. याला आतनं बाहेरनं सगळीकडनं वेल्डिंग मारलंय.
वेल्डिंग मारून झाले ओके मध्ये. आता राहिलेलं त्याला पलीकडच्याला वेल्डिंग मारायचं राहिले, सपोर्ट राहायला लावलेत. उद्याच्याला आल्यावर त्याला वेल्डिंग मारून घ्यायचं. याचं तर आज सगळं सपोर्ट लावून वेल्डिंग मारून झालेलं आहे.
दुपारच्या 3:30 वाजले होते आणि चहाची सुट्टी झाली म्हणून इथं टेबलाखाली बसली बघा. आता ऊन पण लय पडा लागले म्हणून टोपी घातले.
सुट्टीचं टायमिंग झालं तर म्हणून मग इकडे केबल शटरच्या आत सोडवली, आणून ठेवली इकडं आणि जाया जाता घरी. 5:30 वाजताले त्या शटरच्या आत केबल टाकले. उर्वरित काम उद्या करायचं.
आणि निघाला आता माळी आपलं पुष्पक विमान घेऊन घरला.